पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील अदानी कंपनीमधून मोठ्या प्रमाणावर वेस्टेज राख बाहेर पाठवण्यात येते. मात्र या राखेची वाहतूक करताना बेकायदेशीरपणे सार्वजनिक रस्त्यांवर आणि ग्रामपंचायतीच्या जागांवर ही राख टाकली जात आहे. यामुळे पर्यावरणाचे नुकसान होत असून नागरिकांना आरोग्याच्या दृष्टीने धोका निर्माण होऊ शकतो. या संदर्भात एक धक्कादायक प्रकार तवा ग्रामपंचायतीच्या उघडकीस आला. M H zero two F G five seven nine four क्रमांकाचा ट्रक राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस वर बेकायदेशीरपणे राख टाकताना दिसून आला. घटनास्थळी पोहोचलेल्या न्यूज पोलीस रिपोर्टरचे प्रतिनिधी माधव तला यांनी जेव्हा ट्रक चालकाला प्रश्न विचारले तेव्हा त्याने स्पष्ट सांगितले की ट्रकमध्ये जास्त लोड झाल्यामुळे आम्ही राख रस्त्याच्या बाजूला टाकत आहोत. पुढील चौकशीत ट्रक जवळ उपस्थित असलेल्या राजू लोखंडे यांनी सांगितले की ही जागा माझी आहे आणि मला विटा भट्टीसाठी जागा भरून घ्यायची आहे. मात्र तपासणी अंती असे समजले की ना जागेचा कोणताही कायदेशीर दस्तावेज सादर करण्यात आला, ना ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी घेतली होती. विटाभट्टी देखील त्याची नसल्याचे निष्पन्न झाले. शिवाय तो जे नाव घेत होता राकेश शिंदे त्यांच्याकडून राख टाकण्यास परवानगी देण्यात आल्याचा दावा करत होता, तोही खोटा निष्पन्न झाले. संबंधित ट्रक चालक, कंपनी आणि स्थानिक एजंट काही गरीब नागरिकांना नाममात्र मोबदला देऊन त्यांच्या जमिनी किंवा शेतांवर बेकायदेशीररित्या राख टाकत असल्याचे अनेक वेळा निदर्शनास आले आहे. कोणतीही अधिकृत परवानगी न घेता चालणाऱ्या या प्रकारामुळे पर्यावरण आणि जनतेच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. तवा ग्रामपंचायत, प्रदूषण नियंत्रण मंडळ, महसूल आणि पोलीस विभाग यांनी या प्रकाराकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. ज्या ट्रक चालकांकडून बेकायदेशीरपणे राख टाकली जात आहे त्यांच्यावर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. तसेच अदानी कंपनीने आपल्या ट्रक चालकांना योग्य प्रशिक्षण देणे, अधिकृत मार्गाने वेस्ट मटेरियल डिस्पोज करणे हे अत्यंत आवश्यक आहे. डहाणू तालुक्यात बेकायदेशीर राख टाकणे, प्रदूषण वाढवणे आणि प्रशासनाचे दुर्लक्ष ही गंभीर बाब आहे. यावर त्वरित उपाययोजना होणे गरजेचे असून संबंधित ट्रक चालक, एजंट आणि कंपनी यांच्यावर जबाबदारी निश्चित करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. News police reporter Madhav Tala, Dahanu, Tawa.
क्या बोल रहे हैं वो?
हं?
बोल ना.
हे म्हणजे मला घ्यायचं आहे सर.
हां, बोल बोल बोल.
हं?
ही ही राख तुला घ्यायची म्हणजे कशासाठी घ्यायची?
हं? हं?
कशासाठी घ्यायची?
हे तर आम्ही वीट भट्टी लावा घ्यायचं आहोत तिकडं.
तू तू वीट भट्टीचं करतो?
नाही ना, तिथं आम्ही पाटल्यावर राहतो ना.
हां.
तेव्हा नेणार आहे सर.
सेठ कोण आहे?
आपले धामटणेवाला.
दाभणवाला. नाव काय त्याचं?
ह्यो आपले राकेश ओळखस ना?
हा, राकेश आपला शिंदे.
गोट्या शेठ.
शिंदे. राख कुठून आणले?
हाँ,
राख कहाँ से लाया इस?
ये लाया नहीं, हम लोग का माल फंस जाता है तो साफ करवाते हैं।
ऐसा,
ये अडानी पावर
इसलिए खाली कर रहे हैं. और
वीट बस आहे ना.
माल गीला हो जाता है, फंस जाता है, नहीं खाली होता है ना, तो उसको साफा करवाना पड़ता है.
हाँ, तर नाव काय तुझं?
हा, राजू.
तुझं नाव काय? हा, राजू.
राजू
आडनाव?
लोखंडे.
लोखंडे. एक.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.